तर नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती the Maharashtrian couple. आणि आज आमचा गावी शेवटचा दिवस आहे आणि आम्ही तिघं आता सध्या मंदिरात चाललो आहे. बाकीचे सगळे बडीकर बडेकर पुढे गेलेत मंदिरात. तर आज आमची सव्वा चारची बस आहे राजापूर डेपोवरनं विठ्ठलवाडी, पण आम्ही सगळे कल्याणला उतरणार आहे. आणि मग कल्याणला उतरून मग मी अंबरनाथला नंतर जाईन. आता हे चढून तिकडे जायचं आहे. तर हा ब्लॉग जो आहे तो परतीचा प्रवासाचा ब्लॉग आहे. असे जाणार तर कधी उद्या पोचणार. दमले आला. कसं वाटलं काम करून गावी? छान वाटलं काम का काम करायला आलेले काम करायला आलेले तुम्ही.
ओवीसारखं दोन्ही पाय दोन्ही हात असे.
मुंबईपेक्षा जास्त काम करायला लागतं ना इकडे. डबल डबल ना एकदा डबल टिबल काम करायला लागतं.
काय अजून असेल तर काम नंतर
काय सांगणार का तुम्ही तुमच्या, म्हणजे इथे तुम्ही आला आहे क्या? घे तिरड्याचं फुल घे. तिरड्याचं सॉरी ते हे हरण हरणी सोनतळचं नेक्स्ट व्हर्जन येतं. हे बाबू आपला नाही ते काय ढापायचं नाही. कोण आहे रे? हे बघ ऋतिका, ते घर बघ छान बांधलं बघ. हे बघ परफ कसं बांधलं बघ, परफेक्ट बांधलं ना, आवडलं मला. हे बघ कसं वाटतं तुम्हाला घर हे सांगा. एकदम बाप टेरेस वेरेस बनाय. कुठे गेले रे ते दोघं? ते असे गोल फिरून येतील बघ. हे अथर्व, बाकीचे गेले पुढे. मोठी घंटी कुठे? माझा हात. हा, ही कशी वाजली टन घंटी.
तर आता आम्ही आलो मंदिरात. हे आमचं मंदिर खूप मोठं होतं. आता हे असे पत्र वगैरे टाकले. आता ही टिपर आला की साफसफाई करतात. तर आता इथे लाइटिंग वगैरे पण असते. मग आता आम्ही कसा उद्या मुंबई जाणार आम्ही. परत हे शरद दादा पण आज जाणार आहे, म्हणून देवळात आलो आहे. तर पाया पडण्यासाठी आता देवळातनं आम्ही सडा जाणार आहे.
कशाला सडर कशाला?
हा तर असंच नेटवर्कसाठी.
बाबू तू पण जाणार ना आज बोरबलीला? परत मग स्कूल चालू होणार, काय करणार तू? कंटाळा येतो स्कूलमध्ये? आज मजा आली ना वाळावरती? बाबू आता कॅमेरा म्हणून काय बोलत नाही.
तसं बाबू बोलतोच कुठे,
नाही बाबू माझ्याशी काल बोलला. माझा मी माझा मित्र आलाय तो बाबू.
तो बोलत नाही, फक्त नाचतो.
हा हिरो आहे, हिरो बडेकरांचे हिरो आले.
बेस्ट फ्रेंड
चला चला चला, हे बसा बसा जरा, देवात देवाला जरा लागून दे आपलं.
बेस्ट फ्रेंड हा मग आम्ही या आपले चरण लागले,
चरण लागले
आपले पाय असं ना तसे वर्षातून एकदाच.
वर्षात एकदा ना टिपरा टिपराला येणार होते. हा प्रसन्न झाला देव, जा आता आतमध्ये.
आम्ही एकदा
एक तर अरे कितीदा वाजवली त्यांनी घंटी?
त्या पण त्या पण देवळात पडून.
कितीदा वाजवली?
सहा सात वेळा बाजूला.
सब नजर निकल गया. वा बरं शांत. मी काल पण बसलेलो इथे अर्धा तास, झोपून गेलो आता पडून. त्या दगडाचे ते खेकडे आहेत, ते दगड ना, तिथे मंदिर काहीतरी मूर्ती ठेवली कोणीतरी.
ते जुनी मूर्ती ती
कसली जुनी मूर्ती?
म्हणजे पहिल्यापासूनच आहे. इथे एक, इथे एक आणि इथे.
बाबू नीट पड, परत बाहेर जा, परत नीट पड जा. तर आमची आमच्या इकडे सगळ्यांचं दर्शन झालं, म्हणजे पूर्ण बडेकर परिवार आला होता. ते आता सगळे गेलेत, आम्ही फक्त चौघे राहिलो. तर आम्ही खाली जाऊ, जेवू, बॅग तर ऑलरेडी पॅक आहे, आणि मग मुंबईचा प्रवास दाखवू तुम्हाला. चला कॅमेरामॅन प्लीज. म्हणजे स्पॉटवर चाललो आहे ना, तो थोडासा हाईटवर एकदम. म्हणजे त्याला तुला बघायचं आहे का? बघायचं आहे? नाही बघायचं? पुढे ये. हे बघ किती चढत आहे बघ, चढण चढण जायचं. आणि आपली जागा आहे भाई इकडे. अपने को कुछ मालूम ही नाही आहे, आम्हाला काय माहीतच नाही जागा कुठे कुठे केलीच नाही. आता निशान जरासा घे मनावरती, इथं लगाते आपण. तिथं पहिले लाग लावून टाकलेत ॲक्च्युली सगळे, पण जेवढं आहे तेवढं तरी करू, जेवढी बाकी ठेवली असेल तेवढी. ती बघ ते ते तो गडगा दिसतोय ते, उसके पीछे भाई असं अपना ही है पुरा काजू आंबा. पण ती आपली नाही आहे पूर्ण बडेकर फॅमिलीमध्ये. तिथे थांबले काय, दमले वाटलं. इधर से हे हे पण ॲक्च्युली व्हाळ आहे. हे बघ इधर से पाणी असेल ना फुल फोर्समध्ये येतं. आणि तो जो रोड दिसतो बघ, रोड दिसतो तिकडे, रोड बघ, एक छोटा रोड दिसतो बघ, तो तो ते इथे लावगणात जातो उपरचे उपर वरती पण गाव आहे त्या साईडला.
इथे रतांब्याची झाडं भरपूर आहेत बघ. ही रतांब्याची झाडं आहेत, आंब्याची, रतांब्याची. हे जगा मालूम था का तेरे को? इथे पहिले याला बोलतात केकदीचा वाड. इथे पाणी भरायला येतात, म्हणजे पहिले हंडे भरून यायचे. आम्ही पण आलोय भरपूर वेळा लहानपणी. बाई इकडचे पाणी घेऊन तिथपर्यंत जायचं, पण पाणी एकदम पिशी ना, पिऊन बघ तू बाय बोलेगा सब नबे उसमें. चल भाई, गाँव छुट्टी खत्म हो गया अभी अपना, छुट्टी खत्म यार, अभी घर पे वापस. चला आता बस, आता बस एवढाच एवढाच. आता पुढचा मी प्रवास दाखवेन तुम्हाला. आता गाव एवढंच. आता मी जेव्हा घरी जाईन ना तेव्हा मी स्वतःचे व्हिडिओ बघत राहीन, असंच होणार आहे पूर्ण. सही जागा आहे यार. मी आता मंदिरात ऑलमोस्ट अर्धा तास बसलो होतो, म्हणजे हाफ एन आवर तर मी असं शांत बसलो होतो.
टोटल किती ब्लॉग होती?
आता टोटल ब्लॉग आता मला पण नाही, फक्त आता सध्या आज तारीख आहे चौदा आहे आणि मी आतापर्यंत फक्त दोन ब्लॉग टाकले, कारण की आता जे मी नंतर शूट केलं जसं की फोर केमध्ये केलं, तर फोर केची साईज एवढी मोठी आहे की अपलोडच होतं, तर त्याला वायफायच लागेल. आता भाई जेव्हा घरी पोचू तेव्हा अपलोड करीन मी, ठीक आहे. चला
Two hours later.
चला, पण मग बसूया रिक्षात आता. हमारा टाइम भी आ गया वापस जाने का मुंबईला. आता आमची बस लागली ही चार पाचची राजापूर विठ्ठलवाडी. जुनी बस आहे पण ठीक आहे. बाकी इथे थोडी एक नवीन आहे, जुनी आहे आणि बाकी परत नवीन आहे. बऱ्याच जुन्याच बस आहेत यार,
बसले का रिक्षामध्ये?
काय माहिती कुठे बसलेत. आणि फायनली आम्ही निघालोय राजापूरहून ना. कसं दिसतोय मग मी, कलर चेंज, पैसा वसूल.
गाव पाडूया.
हा चला चला, मी आता निघालो आता राजापूर. फुल पुढे बस पण या बस लागल्या साईडला यार. तर पाचची बस होती, निघाली किती तर निघाली फोर थर्टी फाय, कारण की एक जण कोण आला नव्हता म्हणून.
चार पस्तीस ला.
तर आता आम्ही तुम्हाला थोडा प्रवास दाखवू थोडा थोडा, आम्हाला असं टाइम मिळेल. जर ही तर दिसेल उजेडामध्ये, मी तर दिसणार नाही, कारण माझा तर एकदम रिअल कलरच झालाय फिरून फिरून. कसं वाटली तुला गणपती सुट्टी?
छान, एकदम मस्त.
छान. खोटं बोलते, खरं बोलते.
<laughs> मस्त वाटली.
नेक्स्ट टाइम गाडी घेऊन ये ना, पेट्रोलचे पैसे देशील ना?
हा.
देशील ना? देशील ना पैसे?
चला आता आम्ही थोडा पुढे गेल्यावर भेटतो तुम्हाला. बाग
शी, कसा दिसतोय.
ओरिजिनल ओरिजिनल माल आहे, समजलं?
चलो बाय.
तू काय तू पण काय झालीस थोडीशी टॅन झालीस,
नाही झाली, मी नाही झाली.
पण शेंबडी झाली इकडे शेंबडी.
सर्दी झाली आहे जरा, सगळ्यांनाच झाली आहे.
चलो भेटतो.